माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
खरे जलनायक शेखर भाऊ, बाकी सारे बैनर बहाद्दर. म्हसवड शहराला शेखर भाऊ गोरे यांच्या टँकरचा आधार ठरलेला आहे. ऐन दुष्काळात माण तालुक्यातील गावागावात मोफत पाणी पुरवठा करणारे शेखर भाऊ गोरे हे खरे जलनायक ठरले आहेत. इतर नेते केवळ पोस्टर हिरो आहेत, अशी प्रतिक्रिया जनसामान्यांकडून व्यक्त केली जात आहे. माण तालुक्यात प्रचंड दुष्काळ पडला असून लोक पाणी पाणी करत आहेत. तर म्हसवड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरी कोरड्या पडल्यामुळे शहरात तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. पाण्यासाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. शहरातील ही पाणी टंचाई दूर करण्यास पालिका प्रशासन कमी पडत असल्याने पाण्यासाठी महिला वर्गाने पालिकेवर मोर्चे काढले, मात्र पाणी पुरवठा होत नाही. ही बाब जेव्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माण खटावचे नेते शेखर गोरे यांना समजली, तेव्हा त्यांनी जराही वेळ न दवडता स्वखर्चातून म्हसवडकरांना मोफत पिण्याच्या पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले. जोवर येथील पाणी टंचाई दूर होत नाही तोवर म्हसवड शहरात दररोज मोफत दोन टँकरद्वारे पिण्याचे पाणी म्हसवडकरांसाठी उपलब्ध करून देणार, असा निर्धार शेखरभाऊ गोरे यांनी केला आहे. शेखर गोरे यांनी दाखवलेले हे दातृत्व पाहून म्हसवडकरांनी शेखर गोरे हे एखाद्या देवदूताप्रमाणे आपल्या मदतीला धावून आले आहेत.
आठवण करून दिली, त्या माण तालुक्यामध्ये एक देवदूत काम करतोय आणि त्या देवदूताचं नाव आहे शेखर गोरे. आम्ही शेखर भाऊंना फोन केला आणि भाऊंना विनंती केली की भाऊ, म्हसवड हे चाळीस हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि या गावामध्ये पि-, प्रचंड पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. अशा अवस्थेमध्ये तुम्ही माण तालुक्यामध्ये पिण्याचं पाणी पुरवताय, तर तुम्ही म्हसवडवर स-, सु-, सुद्धा या ठिकाणी म्हसवडला, म्हसवडमध्ये नागरिकांना पिण्याचं पाणी पुरवावं. आणि भाऊनी तात्काळ होकार दिला. नुसताच होकार दिला नाही तर भाऊनी तातडीनं आज या ठिकाणी म्हसवड नगरीमध्ये जनतेचं हित लक्षात घेऊन, जनतेची गरज लक्षात घेऊन दोन पिण्याचे पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले. खऱ्या अर्थानं, खऱ्या अर्थानं शेखर भाऊ हे जलदूत आणि देवदूत आहेत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आम्ही म्हसवडकर नागरिक शेखर भाऊंचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि त्यांनी ही पिण्याच्या पाण्याची सुविधा जोपर्यंत टंचाई आहे तोपर्यंत त्यांनी पुरवावी अशी मी म्हसवडकरांच्या वतीनं त्यांना विनंती करतो. आणि आमच्या